नमस्कार. आज गौरीचे आगमन झाले. गौरीच्या प्रवेशाने तुमच्या घरात सुख, शांती आणि धनधान्याची भरभराट होऊ दे, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सोन्या मोत्याच्या पावलांनी माझ्या अंगणी आली गौराई, पूजा आरती करा ग हो घाई. गौरी माता म्हणजे साक्षात लक्ष्मीचेच रूप. म्हणजेच सर्व माता भगिनींसाठी हा जिव्हाळ्याचा हर्षाचा सण. पण त्या मखरातील देवी समान आपल्या प्रत्येकाच्या घरात सुद्धा एक देवी वेगवेगळ्या रूपात आपल्यासोबत नेहमीच वावरत असते. ती म्हणजे प्रत्येकाच्या घरातली बाई. संसाराची जबाबदारी पेल पेलत रोज तारेवरची कसरत ही करावीच लागते. आपलं मन मारत कोणत्याही गोष्टीची जास्त अपेक्षा न करता आपल्याच घरातल्या लोकांना आनंदी ठेवण्याचा ती सतत प्रयत्न करत असते. आई, बायको, बहीण अशा साऱ्या कर्तव्यांना निभावत असते. मग ती हाऊसवाईफ असो अथवा नोकरी करणारी बाई असो, घरातील काम क कामे जबाबदारीने आणि कोणत्याही तक्रार न करता रात्रंदिवस झटत असते. इतकं सगळं करत ती समाजामध्ये देखील मागं नाही. अशा सर्व आपल्या आपल्या घरातील सर्व गौरी रूपी महालक्ष्मी यांचे खूप खूप आभार व तुमच्या तुमच्या कार्याला मानाचा मुजरा. तुम्ही सर्व शक्तीचे प्रतीक आहात. गौरी माता तुमच्या आशीर्वादाने सर्व माता भगिनींना सामर्थ्य दे. तुझ्या शक्तीचे प्रतीक असलेल्या स्त्रीच्या चेहऱ्यावर हास्य देऊन जा, अशी मी आज गौरी लक्ष्मींना प्रार्थना करते. आजची स्टोरी माझी महिलांवर होती. तर तुम्हाला माझी स्टोरी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, गौरी रूपी महालक्ष्मी तुमच्या कार्याला मानाचा मुजरा. तुझ्या शक्तीची प्रतीक असलेल्या स्त्रीच्या चेहऱ्यावर हास्य येऊ दे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.